लोकसभेसाठी मला उमेदवारी मिळणे अपेक्षित होते, मात्र ते शक्य झाले नसले तरी पक्षादेश पाळून आमदार संग्राम जगताप यांना खासदार करण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी दिली आहे. पाथर्डीत बोलताना ढाकणे यांनी पाथर्डीतून जगताप यांच्या पाठीशी मोठी ताकद उभी करण्याचं आवाहन केलं आहे.
सात एप्रिलला आदरणीय पवार साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि या ठिकाणी तुला उमेदवारी द्यायची माझी इच्छा आहे. मी संमती दिली. त्याच्यानंतर त्यांची माझ्या अनेक वेळा चर्चा झाल्या. मी त्याची कधी अधिकृत वाच्यता केलेलीही नाही, परंतु पक्षाला निर्णय घेत असताना अनेक वेळा इच्छा असूनही भूमिका बदलावी लागते, समीकरणं बदलतात, गणितं बदलतात. आणि कदाचित पक्षाला असं वाटलं की समोरच्या उमेदवाराला फाईट करत असताना अशाच प्रकारचा एक नव्या पूर्वीपाठीचा तरुण मुलगा दिला पाहिजे आणि त्या भूमिकेतनं, त्या विचारातनं संग्रामची उमेदवारी फायनल झाली आणि अत्यंत आनंद आमच्या सगळ्याच मंडळींना मनापासून आहे. ठीक आहे, मनुष्य धर्माला थोडंसं वाईट वाटतं, इच्छा व्यक्त केली, आपल्याला विचारलं, नाकारलं, थांबावं लागलं, परंतु मी एक अत्यंत समजदार काम करणारा कार्यकर्ता आहे. जोपर्यंत पक्ष निर्णय घेत नाही तोपर्यंत ठीक आहे, पण एकदा पक्षाने निर्णय घेतला तर पक्षाच्या निर्णयाचा सन्मान केला पाहिजे आणि तो सन्मान करून पक्षाची भूमिका प्रामाणिकपणानं पार पाडून त्या ठिकाणी उमेदवारासाठी प्रयत्न केले पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत, काम करतोय. लोकसभेला संग्रामला जगतापला खासदार करणं ही काळाची गरज आहे.